नमस्कार, सहयाद्री धुरळामध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी विधानसभेची पुन्हा चर्चा करणार आहोत. जिल्ह्यात सर्वाधिक चर्चेत असलेला मतदारसंघ म्हणून या राधानगरी विधानसभा मतदारसंघाकडे पाहिले जाते. विद्यमान आमदार प्रकाश आंबेडकर यांना महायुतीची उमेदवारी जवळजवळ निश्चित आहे. त्यांनी मतदारसंघामध्ये वाड्या वस्त्यावर विकास कामांचा धडाका सुरू केलेला आहे. याच माध्यमातून, विकासाच्या माध्यमातून ते विधानसभेची निवडणुकीला सामोरे जाणार आहे. महाविकास आघाडीमध्ये के.पी. पाटील की AY Patil की निष्ठावंत शिवसैनिक याची जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. महाविकास आघाडीचा उमेदवार अजून फिक्स नाही आहे, त्याच्यामुळे उमेदवारी कोणाला मिळणार याची जोरदार चर्चा सुरू आहे. राधानगरी विधानसभामध्ये काँग्रेसचे प्राबल्य फार मोठे आहे. यांना मानणारा, काँग्रेसच्या विचारधारेला मानणारा मोठा वर्ग आहे. राधानगरी विधानसभा मतदारसंघाने राजर्षी शाहू छत्रपती यांना खासदारकीला तब्बल 65,000चे मताधिक्य दिले होते. याच राधानगरीमध्ये काँग्रेसचे मोठे नेते आणि गट आहेत. माजी आमदार कैलासवासी PN Patil, आमदार सतीश पाटील यांना मानणारा मोठा वर्ग राधानगरीमध्ये आहे. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष हिंदूराव चौगुले, गोकुळचे माजी संचालक PD Dhundre, Gokul संचालक RK More, गोकुळचे विद्यमान चेअरमन अरुण कुमार डोंगळे, राधानगरी विधानसभा काँग्रेस पक्षाचे समन्वयक सुशील पाटील कौलवकर, भोगावतीचे उदयसिंह पाटील कौलवकर, भोगावतीचे सदाशिवराव चरापले असे विविध गट राधानगरी तालुक्यामध्ये आहेत. ही सर्व काँग्रेसची नेते मंडळी यावेळी एकत्र येऊन महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा देऊन निवडून आणणार की पुन्हा 2019 सारखे आमदार आंबेडकर यांच्या प्रचारात सक्रिय राहणार, याचीच जोरदार चर्चा याच राधानगरी विधानसभा मतदारसंघासह कोल्हापूर जिल्ह्यात सुरू झालेली आहे. भुदरगड तालुक्यातील बिद्री कारखान्याचे संचालक, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी आमदार दिनकरराव जाधव यांचे पुत्र सतीशदादा जाधव, याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक सचिन घोरपडे, जिल्हा परिषद सदस्य जीवनदादा पाटील, तालुका काँग्रेसचे अध्यक्ष श्यामराव दादा देसाई, याचबरोबर या तालुक्यातील अनेक नेते मंडळी काँग्रेसचे ही एकसंघ राहून KP Patil की AY Patil महाविकास आघाडीच्या उमेदवाराशी पाठीशी राहणार काय? असं जर झालं, काँग्रेस राधानगरी भुदरगडची काँग्रेस जर एकत्र आली आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीशी राहिली तर या राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचे विद्यमान आमदार प्रकाश आंबेडकर विरुद्ध महाविकास आघाडीचा असा रंगतदार सामना पाहावयास मिळणार आहे. याच्यामध्ये विजय कोणाचा होईल हे नक्की आत्ताच सांगता येत नाही.